भूक लागलीये, गोड खावंसं वाटतंय, प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करत आहे? तुमच्यासाठी खास पाच प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना पाच प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि आठ प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, चार प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, I C T food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क त्र्याण्णव सत्तर तेरा शून्य पाच एक्कावन्न. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सांगली जिल्ह्यातील कासेगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. तब्बल पंधरा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत सुमारे चार लाख चोवीस हजार आठशे इतकी आहे. श्रीकांत शामराव माने, वय पासष्ट, राहणार कासेगाव यांच्या तक्रारीवरून कासेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. तपास करताना पोलिसांनी आरोपी अमीर अजीज मुलानी, वय एकवीस, राहणार मोरेवस्ती कडेगाव आणि संस्कार भिकाजी पाटोळे, वय एकवीस, राहणार असद, तालुका खानापूर या दोघांना अटक केली. सखोल चौकशीत आरोपींनी सांगली आणि सातारा जिल्ह्यातून मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. जप्त केलेल्या पंधरा मोटारसायकलींपैकी चौदा मोटारसायकली विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यांशी संबंधित आहेत. जप्त वाहनांमध्ये प्रमुखतः हिरो कंपनीच्या स्प्लेंडर प्लस आणि काही T V S Excel hundred या दुचाकींचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रुपाली बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय अरुण पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर गायकवाड, कृष्णकांत कांबळे आणि अंमलदार चंद्रकांत पवार, दीपक हांडे, अनिल पाटील, बळवंत पोकळे, संभाजी पाटील आदींचा समावेश होता. या उत्कृष्ट कारवाईबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संपूर्ण तपास पथकाचे कौतुक केले असून जप्त मोटारसायकलींसंबंधी उर्वरित गुन्ह्यांचा तपास सुरू आहे.